नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. खूप साऱ्या दिवसापासून खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत आहेत आणि खूप साऱ्या ताईंना मी आधी देखील व्हिडिओ केलेला होता आणि आज परत एकदा व्हिडिओ करते की आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करत असाल, अगदी तुम्ही अंगणवाडी केंद्रात असाल, जर तुमचं हे ऑप्शन येत असेल किंवा आता मदतनीस ताई कामावर आहेत आणि त्यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम करता येत नसेल, अंगणवाडी ओपन करता येत नसेल आणि तुम्ही जर घरी असाल तर तुमच्यासमोर ह्या ऑप्शन येतील. तर मग आपल्याला काय करायचं आहे बघा, हे ऑप्शन येत असेल, त्याच्यानंतर मग आपण याला क्लिक केलं का आपल्यासमोर तीन ऑप्शन येतात, म्हणजे हे अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. तर मग आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आता ते तीन कुठले पेज ते पण दाखवून देते. तर बघा, हे तीन ऑप्शन तुमच्यासमोर येत असतील तर मग तुम्हाला काय करायचं आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की याच्यातलं कुठलंही आपल्यासाठी कामाचं नाही आहे. पहिले I am on leave म्हणजे आपण रजेवर आहोत, दुसरं I am on official duty आपण ऑफिसच्या कामाला आहोत, आणि I am on additional charge म्हणजे आपल्याकडे अतिरिक्त चार्ज आहे. तर याच्यातलं कुठलंही आपल्यासाठी कामाचं नाही. जर आपण रजेवर गेलो तर आपण हे पहिलं ऑप्शन वापरू शकतो, परंतु आता आपण रोज रोज रजेवर जात नाही आणि जर तुमचं हा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे. आणि ज्यांच्या मदतनीस ताईला अंगणवाडी केंद्र ओपन करता येत नसेल तर त्यांनी देखील काय करायचं तर ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तुम्ही घरी बसून देखील अंगणवाडी ओपन करू शकता, पण हा पर्याय कायमस्वरूपी वापरू नका, फक्त आपल्याला अडचण आहे म्हणून हा वापरायचा आहे. आता मला अंगणवाडी केंद्रामध्ये जर गेली तर मला हे ऑप्शन येत नाही, पण जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही ह्या ऑप्शन तुमचं येणार नाही, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर मग तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये आधी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सुरू करण्याआधी तर तुम्हाला फक्त तुमच्या मोबाईलमध्ये जे लोकेशन आहे हे तुम्हाला बंद करायचं आहे, फक्त ओपन करण्यापुरतं. आणि हा उपाय तुम्हाला तुमचे हे तीन ऑप्शन येत आहेत म्हणून, तुम्ही अंगणवाडी केंद्रात आहात म्हणून, आणि ज्यांचं आता मदतनीस ताई कामावर आहेत आणि सेविका सुट्टीवर आहेत आणि त्यांच्या मदतनीसला काम जमत नाही, अंगणवाडी ओपन करता येत नाही म्हणून याच्यासाठी आपल्याला हा पर्याय वापरायचा आहे, अन्यथा वापरायचा नाही. ज्यांना अडचण आहे त्यांनीच फक्त हा पर्याय वापरायचा, म्हणजे तुमची 100% अंगणवाडी केंद्र ओपन होणार. तर आपल्याला हे दिसत आहे तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर माझं जे लोकेशनचं बटन आहे ते मी बंद केलेलं आहे. तर अशा पद्धतीने बंद करायचं आणि त्याच्यानंतर मग पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपल्याला सुरू करायचं आहे. आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपण ज्यावेळेस सुरू करू त्यावेळेस आपल्यासमोर हा देखील मेसेज, असा मेसेज येणार, तर याच्यासाठी देखील आपण टेन्शन घेऊ नये. तर जोपर्यंत आपली अंगणवाडी ओपन होत नाही तोपर्यंत नो thanks याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जोपर्यंत अंगणवाडी केंद्र ओपन होत नाही तोपर्यंत नो थँक्सवर हे परत येत राहणार, तर नो थँक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुमची अंगणवाडी ओपन होऊन जाईल तर त्यावेळेस तुम्हाला इकडचं टर्न ऑनवर क्लिक करायचं आहे. पण जोपर्यंत अंगणवाडी तुमची ओपन होत नाही तोपर्यंत तुम्हाला इकडच्या पर्यायाला म्हणजे नो thanks याच्यावर तुम्हाला क्लिक करत राहायचं आहे. आणि एकदा तुमची अंगणवाडी केंद्र ओपन झाली, आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. ज्यावेळेस तुम्ही लोकेशन बंद करून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करता तर त्यावेळेस तुमचं ह्या पद्धतीने पेज ओपन होते. त्यावेळेस आपण उघडावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर ठीक आहे क्लिक करायचं, तुमची अंगणवाडी आरामात ओपन होते. बघा, आरामात आपली अंगणवाडी केंद्र हे ओपन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण इतर कुठलेही कामं करायला आपल्याला लोकेशनची अडचण येत नाही. फक्त गृहभेटी ह्या आपल्याला कार्यक्षेत्रातच द्याव्या लागतात, अंगणवाडी केंद्रात देखील गृहभेट द्यायची नसते. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर तुमचं अंगणवाडी केंद्र ओपन करायला तीन ऑप्शन येत असतील तर तीन ऑप्शन येणार नाहीत, याच्यासाठी आपल्याला आधी मोबाईलचं लोकेशन ऑफ करायचं आहे आणि त्याच्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ऑन करायचं आहे. आणि शक्यतो ही अडचण वारंवार येणार नाही. जर तुम्ही अंगणवाडी केंद्रातच आहात आणि तुमचं जर GPS set केलेलं असेल तर ही अडचण येणार नाही. पण मला परंतु खूप साऱ्या ताईंच्या अशा कमेंट आल्या की आमचं लोकेशन देखील सेट आहे तरी देखील आम्हाला ही अडचण येत आहे. तर मग मात्र तुम्हाला या पद्धतीने लोकेशन ऑफ करून अंगणवाडी केंद्र हे सुरू करावे लागेल आणि तुमचं आरामात अंगणवाडी केंद्र ओपन होऊ शकतं. आणि ज्या सेविका ताईंच्या मदतनीस ताईंना पोषण ट्रॅकरचं काम करता येत नाही किंवा त्यांना ओपन करता येत नाही तर त्या ह्या पद्धतीने घरून करू शकतात. हा फक्त पर्याय मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला, जेणेकरून आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम 100% व्हावं, आपलं काम थांबू नये, एवढाच माझा नितांत हेतू आहे आणि ह्या हिशोबाने मी व्हिडिओ केलेला आहे. खूप साऱ्या त्यांच्या कमेंट आल्या, कारण की आपण अंगणवाडीत असताना देखील जर हा पर्याय आला तर त्यांनी काय करावं, त्यांची कुठल्या प्रकारची चूक नाही, तर त्याच्यासाठी हे ऑप्शन तुम्ही वापरू शकता. हा व्हिडिओ मी याच्या आधी पण केला, परंतु आता परत आपल्या काही ताईंसाठी मला करावा लागला. तर ताईंनो अशा पद्धतीने करा आणि आपले जे काम आहे ते रुटीनने करा, एवढंच सांगायचं होतं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.